हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आपल्या हिंदू धर्मामध्ये गणेश चतुर्थी या सणाला विशेष महत्त्व आहे आणि हा सण गणपती बाप्पांना समर्पित असून संपूर्ण जगभरामध्ये उत्साहात हा सण साजरा केला जातो. तर गणेश चतुर्थीच्या दिवशी बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याची देवता श्री गणेशांची विधिवत पूजा केली जाते. तर यंदा येत्या शनिवारी म्हणजेच उद्या सात सप्टेंबर रोजी भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी सर्वत्र श्री गणेश चतुर्थी ही साजरी केली जाणार आहे. ज्या गणेशांचं आवाहन आपण सुमुहूर्त वस्तू म्हणजेच तू स्वतः एक सुमुहूर्त आहेस असं म्हणून करतो, त्यांच्या पूजनासाठी काही नियम आपण पाळले पाहिजेत. तर असेच एक वीस नियम जे आहेत तर ते तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर या नियमांचं पालन तुम्हाला गणेशांचं पूजन करत असताना करायचं आहे. तर या वीस नियमांच्या विषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन तेव्हा नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर गणेश पूजनासाठी जी मूर्ती आपण घरी आणणार आहोत तर ती शक्यतो एक वीतभर किंवा त्यापेक्षा थोडीशी मोठी असावी. जास्त मोठी मूर्ती घरामध्ये बसू नये. ती मूर्ती आसनस्थ असावी, उभी असलेली मूर्ती घरामध्ये बसू नये. उजव्या सोंडेचा गणपती सौम्य आणि डाव्या सोंडेचा गणपती कडक अशी समजूत आहे. तर त्यामुळे श्री गणेशाची मूर्ती ही आसनस्थ असावी, डाव्या सोंडेची असावी, चार भुजा असलेली असावी. अथर्व शीर्षामध्ये देखील चार भुजाधारी असं गणेशाचं वर्णन केलेलं आहे. याशिवाय मागे नाग असलेली उभी गणेशांची मूर्ती किंवा तांडव नृत्य किंवा महादेवांच्या स्वरूपात असलेली श्री गणेशांची मूर्ती घरामध्ये आणू नये. ज्या ठिकाणी तुम्ही गणेश मूर्ती स्थापित करणार आहात तर ती जागा स्वच्छ पुसून घ्यावी आणि त्या ठिकाणी चौरंग किंवा एखादा टेबल ठेवायचा आहे. टेबल ठेवला असेल तर त्या टेबलावरती चौरंग ठेवावा आणि त्यावरती वस्त्र अंथरावं. श्री गणेशाची स्थापना करण्यापूर्वी आपल्या देव्हारातील देवांची पूजा करून घ्यावी आणि त्यानंतर पूजेची सर्व तयारी करून घ्यावी, जेणेकरून ज्या वेळेस आपण गणेशाची मूर्ती घरामध्ये आणतो त्यावेळेस आपल्या फारशी धावपळ जी आहे तर ती होणार नाही. पंचांगानुसार गणेश चतुर्थी ही भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थ तिथीला येत असते आणि यंदा ही तिथी उद्या सात सप्टेंबरला आहे. तर या दिवसापासून पुढील दहा दिवस अनंत चतुर्थीपर्यंत गणेश उत्सव हा साजरा केला जाणार आहे. तर सतरा सप्टेंबरला लाडक्या गणपती बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन होईल.
पंचांगानुसार गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त हा दोन तास एकतीस मिनिटांचा असणार आहे, पण राहू काळ वगळता हा दिवस अतिशय शुभ असेल. सकाळी नऊ वाजून दहा मिनिटे ते दु-, दहा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत पूजा करू नये, तर हा राहू काळ असणार आहे. तर या वेळेमध्ये आपल्याला गणेशाची पूजा करायची नाहीये. गणेश पूजनाची जी शुभ वेळ आहे तर ती आहे सकाळी आठ वाजून आठ वाजल्यापासून ते नऊ वाजून तीस मिनिटांपर्यंत, म्हणजे साडे नऊ वाजेपर्यंत ही वेळ असणार आहे. त्यानंतरची शुभ वेळ ही दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून अकरा मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतरचा दिवसभर हा सामान्य काळ असणार आहे. पण आम्ही जे शुभ वेळ तुमच्यासोबत शेअर केलेले आहे त्याच वेळेमध्ये श्री गणेशाची प्रतिष्ठापना करून पूजा अर्चा तुम्हाला करायची आहे. शक्य जिथे आपण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणार आहोत तिथे उजव्या बाजूला समई, निरांजन, उदबत्ती, कापूर याची आपल्याला आधीच सोय करून ठेवायची आहे. पूजा करताना आपले मुख हे पूर्वेकडे राहील किंवा आपले मुख हे उत्तरेकडे राहील अशा पद्धतीने श्री गणेशाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. असे जर शक्य नसेल तर जागेअभावी या उलट केले तरी सुद्धा चालेल, म्हणजे पश्चिम दिशेकडे श्री गणेशाची मूर्ती तुम्ही स्थापितही करू शकता. पण दक्षिण उत्तर ही दिशा चालत नाही. दिवे आदल्या दिवशी छान स्वच्छ घासून पुसून समया, निरांजन हे सगळं काही छान स्वच्छ करून ठेवायचं आहे. वाती तुम्हाला या बनवून ठेवायच्या आहेत, तूप वगैरे भरून तयार करून ठेवायचे आहेत. उदबत्तीचं स्टँड हे तुम्हाला तयार करून ठेवायचं आहे. काडेपेटी जवळ ठेवायची आहे. समईच्या खाली तुम्हाला एखादी प्लेट ठेवायची आहे. आजकाल बाजारामध्ये काचेचे दिवे सुद्धा मिळतात. दिवा न विझण्याच्या दृष्टीने ते अत्यंत उपयुक्त असे ठरले जातात. जमलं तर तुम्ही दिवे हे वापरायचे आहेत. त्यामध्ये तेल तूप तुम्हाला भरून ठेवायचं आहे. विड्याची पानं, देठ हे देवाकडे करून त्यावरती सुट्टे पैसे, त्यावरती सुपारी, खारी, खोबरं, बदाम, अक्रोड असे पंचखाद्य मांडून तुम्हाला हे पाच विडे तयार करून ठेवायचे आहेत. देवाच्या कुठल्याही बाजूला किंवा दोन्ही बाजूला तुम्ही असे विडे ठेवायचे आहेत. नैवेद्यासाठी दूध, साखर, गोड खोबरं, मोदक, पेढे इत्यादी सगळं काही देवांच्या समोर मांडून ठेवायचं आहे. नैवेद्य मांडताना त्याखाली पाण्याने चौकोनी मंडल आपल्याला अवश्य करायचं आहे. पंचामृतासाठी लागणारं दूध, दही, तूप, मध, साखर हे पाच पदार्थ एकत्र करून पंचामृत आपल्याला तयार करून ठेवायचं आहे. गणपतींना आवडणारे मोदक, मोतीचूर लाडू, पेढे ही जी काही सर्व मिठाई असेल तर ती बॉक्स सहित न ठेवता एखाद्या छान स्वच्छ वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. कापसाचे वस्त्र असल्यास एकवीस मण्यांची माळ गणपतीसाठी तयार ठेवायची आहे. यजमानांना शक्यतो धोतर, उपरणं असा पोशाख करायचा आहे. न जर नसेल शक्य तर स्वच्छ धुतलेले असे वस्त्र तुम्ही परिधान केले तरीही चालतील. हात पुसण्यासाठी एक स्वच्छ रुमाल जवळ ठेवायचा आहे, नाहीतर घेतलेल्या घातलेल्या कपड्यांना आपण हात हे पुसत राहतो आणि आपले कपडे हे खराब होत राहतात. पूजेसाठी लागणारी भांडी आदल्या दिवशी तुम्हाला आज स्वच्छ करून ठेवायची आहेत, म्हणजे उद्या तुमची घाईही होणार नाही.
गणपती समोर पूजेसाठी तांब्या, तामण, पळी आणि निरांजन हे सर्व काही तुम्हाला आदल्या दिवशी स्वच्छ करून ठेवायचं आहे. आपल्या समोर आपल्या डाव्या हाताला पिण्याच्या पाण्याने भरलेला तांब्या हे त्यांच्या उजव्या बाजूला त्याच पाण्याने भरलेले फुलपात्रीमध्ये पळी किंवा चमचा आणि त्याच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. देवाला तुम्हाला घालवायचे घालायचे जे काही दागिने असतील तर ते सुद्धा तुम्हाला आधीच काढून ठेवायचे आहेत. दागिने जर गेल्या वर्षीचे असेल तर ते स्वच्छ करून तुम्हाला घ्यायचे आहेत, पुसून ठेवायचे आहेत. यावर्षी जर तुम्ही नवीन घेतलेले असतील तर हे नवीन दागिन्यांना धुण्याची गरज नाहीये. श्री गणेशांचं आगमन आपल्या घरामध्ये होत असताना यजमानांच्या पायावरती दरवाजामध्येच दूध आणि पाणी मिक्स करून त्यांचं औक्षण करायचं आहे. घरी आणलेली मूर्ती ही शक्यतो एक वीतभर किंवा त्यापेक्षा थोडीशी मोठी असावी. आता या मूर्तीवर आच्छादन केलेले वस्त्र काढून घ्यायचं आहे. पूजेपूर्वी दिवे हे प्रज्वलित करायचं आहे. त्यानंतर आचमन करायचं आहे. आचमन करत असताना तुम्हाला पळीतील पाणी हातावरती घेऊन ओम कृष्णाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः असं म्हणत पाणी प्राशन करायचं आहे. त्यानंतर पळीभर पाणी हातामध्ये घेऊन ते तामणामध्ये सोडायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्पाशिवाय कोणतीही सेवा किंवा कार्य हे सिद्ध होत नाही आणि त्यामुळे त्यासाठीचा या पूजेसाठीचा संकल्प नक्कीच तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर श्री गणेशाची विधिवत प्राण प्राणप्रतिष्ठा तुम्हाला करायची आहे. प्राणप्रतिष्ठा करत असताना हे विधात्या देवनायका गणपती, तू प्रसन्न होऊन माझे सर्व कार्य सिद्धीस जाऊ दे आणि त्याचप्रमाणे सर्व विघ्न हे नष्ट होऊ देत असं तुम्हाला म्हणायचं आहे. दररोज सकाळी आणि संध्याकाळी शक्यतोवर कुटुंबातील सर्वांनी एकत्र येऊन आरती करायची आहे. घरातील वातावरण प्रसन्न राहील याची काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपलं मनही आनंदमय राहील याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. घरात अगदी भरून गेल्यासारखं वाटतं. सकाळची सुरुवात चांगली झाली की पूर्ण दिवस चांगलाच जातो आणि म्हणूनच रोज स्वतःला या सवयी लावून ठेवायच्या आहेत की सकाळी भक्तिगीते मोबाईलवर लावून आपल्याला श्रवण करायचे आहेत, म्हणजे ऐकायचे आहेत आणि अशीच भक्तिगीते आपल्या कानावरती पडल्यामुळे आपण दिवसभर ती गुणगुणत राहतो आणि एक प्रकारे ते देवाचं नामस्मरणच आपल्याकडनं घडत असतं. तर एका मोठ्या ताटामध्ये आणलेली सर्व प्रकारची फुलं ही थोडी थोडी काढून घ्यायची आहेत. जमल्यास प्रत्येक प्रकारची फुलं वेगळी मांडून ठेवायची आहेत. ताटात फुलांची फार गर्दी करायची नाहीये, लागेल तसं तुम्हाला ही फुलं वापरायची आहेत. त्रिदल दुर्वांच्या एकवीस दुर्वांच्या पाच ते सहा जोड्या करून ठेवायच्या आहेत. तीन पानांचा आणि छिद्र नसलेल्या पानाचे सात आठ बिल्वपत्र जे असतात तर ते सुद्धा ठेवायचे आहेत. शमी असल्यास शमीची जोडी तुम्हाला सोडून मोकळी करून ठेवायची आहे, म्हणजे घाईघाईमध्ये काटे आपल्या हाताला टोचणार नाहीत. एकवीस प्रकारच्या पत्री उपलब्ध झाल्या असतील तर त्या तुम्हाला एका ताटामध्ये नीट काढायच्या आहेत आणि तुम्हाला त्या व्यवस्थित मांडून ठेवायच्या आहेत. हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पावडर हे सगळं काही तुम्हाला छोट्या वाट्यांमध्ये काढून ठेवायचं आहे. अगदी मोजकंच तुम्हाला काढून ठेवायचं आहे आणि ही सगळी तयारी आपल्या उजव्या बाजूला करून ठेवायची आहे. फुलाचा ताट आपल्या उजव्या बाजूला बाजूला ठेवायचा आहे. पूजा सुरू झाली की पुन्हा आपल्या फुलपात्रामध्ये गरम पाणी आणून तुम्हाला सूचना करून ठेवायची आहे. सगळ्यात महत्त्वाची सूचना, पूजा करताना अतिशय श्रद्धेने सावध चित्त होऊन पूजा करायची आहे. पूजा व्यतिरिक्त इतर ठिकाणी लक्ष देऊ नका. पूजा करताना तुमचा मोबाईलचा अडथळा येऊ नये. त्यानंतर पूजा झाल्यावर किंवा लगेचच दुपारी भोजनापूर्वी देवांना महानैवेद्य दाखवून यथाशक्ती महाआरती करायची आहे आणि संध्याकाळी आरती करण्याच्या आधी पुन्हा एकदा देवाला तुम्हाला हळदी कुंकू, गंध, फूल, दुर्वा वाहायचे आहेत आणि यानंतर आरती करायची आहे. अनंत चतुर्थीच्या दिवशी मात्र चुकूनही मीठ खाऊ नये. हा दिवस अतिशय शुभ असा मानला जातो, तर त्यामुळे या दिवशी चुकून सुद्धा मीठ खायचं नाहीये. हा दिवस खूप शुभ असा मानला जातो. या दिवशी गणेशांचं विसर्जन केलं जातं. प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला हा आपण सण साजरा करत असतो. या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जात असल्यामुळे अनंत चतुर्थीचं महत्त्व आणखीनच वाढत आहे. तर या दिवशी मीठ खाणं हे वर्जित असते. जे लोक उपवास करतात त्यांनी जर मीठ खाल्लं नाही तर त्यांना या व्रताची संपूर्ण फलश्रुती, जे उपवास करत नाहीत त्यांनीही मीठ खाणं, यामध्ये कोणत्याही प्रकारचा नकारात्मक प्रभाव हा आपल्या कुटुंबावरती पडत नाही. विसर्जनापर्यंतच्या काळामध्ये सकाळ संध्याकाळ अशाच प्रकारे पूजा करायची आहे आणि आदल्या दिवशीची फुलं काढून तुम्हाला मूर्ती कापडाने हळूवार स्वच्छ करायची आहे. नंतर नवीन हार वगैरे घालायचे आहेत, फुलं तुम्हाला अर्पण करायचे आहेत. पूजेसाठी वापरलेलं सगळं निर्माल्य व्यवस्थित ठेवायचं आहे. विसर्जनाच्या दिवशी पाण्यात ते तुम्हाला सोडून द्यायचे आहे. चला, झालेली सेवा ही मी श्री गणेशांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.